कृती क्रमांक दोन, बेरीज पानांची मोजणी करून मुले कृतीतून शिकताना. चार अधिक चार ही बेरीज करण्यासाठी आपण पानांचा वापर करूया. पानं घे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
अधिक अजून चार पानं घे. मोज आता सगळे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
मग चार अधिक चार एकूण किती होता?
आठ.
पाच अधिक चार ही बेरीज करण्यासाठी पानांचा उपयोग. पाच पानं घे. पाच पाने ठेव पटकन मोजून.
एक, दोन, तीन, चार, पाच.
मोठ्याने मोल. आता अजून चार पाने घे.
एक, दोन, तीन, चार.
हा, आता सगळे पानं एकत्र मोज.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
म्हणजे पाच आणि चार एकत्र केले तर किती होता मग?
नऊ.
सहा अधिक तीन ही बेरीज करण्यासाठी पिंटूने बघा कसा पानांचा उपयोग केला ते.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. एकूण नऊ पाने आहेत. Thank you for watching my video.